तर डॉक्टर अनघा हेरुर मॅम आपल्यासोबत आहे. बदलापूरमध्ये अनिल हॉस्पिटलची नवीन ब्रांच ओपन झाली आहे. संपूर्ण माहिती आपण अन डॉक्टर अनघा मॅमकडून घेणार आहोत. नमस्कार मॅम, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार.
अ, काय माहिती द्याल दर्शकांना?
अ, आमचं अनिल आय हॉस्पिटलची स्थापना एकोणीसशे बहात्तर साली झाली, जेव्हा डॉक्टर उमा हेरूर माझ्या सासूबाई यांनी त्याची स्थापना केली होती. हा आमचा बावन्नावं वर्ष आहे आणि अविरत अति उत्साहाने आम्ही इतकी वर्ष अनिल I hospital कार्यरत आहे. डोंबिवलीला आमचा मेन ब्रांच आहे, जिथे पंधरा हजार स्क्वेअर फीटचा पाच मजलीचा I hospital आहे, जे एक दोन हजार एकवीस साली आम्ही एवढी उंच भरारी घेतली होती आणि ते मोठं केलं होतं. त्याच्यानंतर कल्याण, ठाणे, पलावा इथे ऑलरेडी आमचे ब्रांचेस आहेत. हा पाचवा सेंटर आमचा आहे बदलापूरमध्ये, जे स्टेशनच्या अगदी जवळ आहे आणि दोन फ्लोअर्सवर आहे. जवळजवळ साडेचार हजार स्क्वेअर फीटचं आहे हॉस्पिटल आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या सब स्पेशालिटीज डोळ्याच्या उपलब्ध आहेत अंडर वन रूफ. मेन म्हणजे कॅटरॅक्ट सर्जरी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, चष्म्याचा नंबर काढण्याचा लेसिक शस्त्रक्रिया, रेटिना, नेत्रपटल, ग्लॉकोमा, लहान मुलांचे जे आजार आहेत ते, डिजिटल I strain म्हणजे ज्यांचा कम्प्युटरवर काम होऊन डोळ्याचे I strain होतात ते, आणि वेगवेगळ्या जे काही डोळ्याचे आजार आहेत ते सगळे आपण अंडर वन रूफ टेस्ट करतो. याच्याच बरोबरीने आपण त्याला लागणारे जे डोळ्याचे चष्मे आणि फार्मसी ते पण अंडर वन रूफ उपलब्ध आहेत अल्प दरामध्ये आणि आपल्याला बेस्ट टू बेस्ट सर्व्हिसेस, सुशिक्षित उंच टेक्नॉलॉजीनी असलेले जे इक्विपमेंट आहेत आणि डॉक्टर्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. सकाळी नऊ ते रात्री नऊ आपले हे सर्व्हिसेस उपलब्ध असणार आहे. तर बदलापूरकरांसाठी ही सुविधा आपण त्यांच्या दाराशी आणलेलं आहे. ऑलरेडी इतक्या वर्षाचा आमचा अनुभव होता की बरेचसे पेशंट बदलापूरहून डोंबिवलीला यायचे. आज आमचं हॉस्पिटल आता तुमच्या दाराशी आलेलं आहे.
अ, तर मॅम, तुम्ही सांगितलं बावन्न वर्ष, हा प्रवास खूप मोठा आहे. तर कशा अडचणी आल्या बदलापूरमध्ये एवढं मोठं हॉस्पिटल ओपन करण्यामध्ये?
इनफॅक्ट आम्हाला बदलापूरचे जे पेशंट्स आहेत त्यांच्याकडूनच प्रोत्साहन मिळालं, प्रेम मिळालं. हे सगळ्या पेशंटचंच प्रेम आहे, आशीर्वाद आहे, आपुलकी आहे, ज्याच्यामुळे आम्ही हे हे उचललं आहे. आणि मला खूप आनंद होत आहे की आमचे ऑलरेडी खूप पेशंट्स इथे येऊन गेलेत. त्यांची प्रतिक्रिया अशीच आहे की खूप आधी झालं असतं तर आम्ही आधीच इथे ऑपरेशन्स केले होते केले असते.
अगदी बरोबर.
तर आम्हाला सगळ्या पेशंटचा इतक्या वर्षाचा अनुभव असा आहे की त्यांचा जो प्रेम आहे, त्यांची जी अतूट श्रद्धा आहे आणि विश्वास आहे, कारण बावन्न वर्ष खूप छोटी पिरियड नाही आहे.
छोटी नाहीये, बरोबर.
म्हणून आम्ही इतक्या वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे आणि ट्रस्ट आहे, कारण डोळा हा खूप नाजूक, सेन्सिटिव्ह विषय आहे. त्याच्यामुळे एक्सपिरियन्स्ड आणि स्किल्ड डॉक्टर्स असणं खूप गरजेचं आहे. आणि एस्पेशली आमचं national level N A B H आणि I S O ह्याचं ॲक्रिडिटेशन आहे, त्याच्यामुळे हे स्टँडर्डायझेशन ऑफ प्रॅक्टिसेस आहेत. म्हणजे एक सर्टिफाईड हॉस्पिटल असल्यामुळे आपल्याला ट्रस्ट आहे की आपले जे काही सर्जरीज आहेत, प्रोसिजर्स आहेत, ते वर्ल्ड ओव्हर जे काही स्टँडर्ड इंटरनॅशनल प्रोटोकॉल्स आहेत ते आपण इथे फॉलो करणार आहोत, पण अल्प दरामध्ये, जे इझिली अफोर्डेबल असणार.
अ, धन्यवाद. तर खूप छान माहिती आपल्याला डॉक्टर अनघा मॅमने दिलेली आहे आणि खरंच बदलापूरकरांसाठी हे हॉस्पिटल अगदी फायदेशीर ठरणार आहे. जसं की मॅडमने सांगितलं, डोळा डोळा हा अगदी नाजूक अ, अवयव आहे आपल्या शरीरामधला आणि त्याची काळजी घेण्यासाठी अगदी परफेक्ट स्पेशालिस्ट जर हॉस्पिटल शोधत असाल तर तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा आपल्या बदलापूर पूर्वला नव्याने ओपन झालेल्या अनिल आय हॉस्पिटलमध्ये आणि बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद मॅम, thank you.